हॅलो फ्रेंड्स, तर स्वरा नसल्यामुळे मूड तर खूप ऑफ होतो. आईला तर माहितीच नव्हतं माझा वाढदिवस आहे, तर आईने सुद्धा अक्षवंत केला आहे, खूप दिवसांनी दिसणार आहे. आणि गणेशजीने मला अपेक्षाही नव्हती एवढं छान असं गोल्डचं गिफ्ट मला दिलेलं आहे. तर चला बघूया.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री
हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर इथं संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळची दिवा अगरबत्ती झालेली आहे. दिव्याची वात मी खूप छोटी ठेवत असते, नाहीतर म्हणणार दिवा लावलेला नाही आहे. <coughs> आहे सर्व. आणि खूप अपसेट होती मी, जसं की तुम्हाला माहिती आहे, खूप अपसेट होती. परंतु असं कोणी व्यक्ती आलेला आहे खूप दिवसानंतर आपल्या घरी आणि मला माहिती नव्हतं की ती येणार आहे. आणि ती व्यक्ती बसस्टँडवर आलेली आहे आणि लवकरच ती तुम्हाला आपल्या घरी पण दिसणार आहे. तर सध्या आता मी जात आहे तिला आणायला. संध्याकाळची इथं वाजलेले आहे 7:15. आज की सकाळपासून ब्लॉग मी शूट केला नव्हता. तर चला आपण सगळ्यात अगोदर तिला आणूया. प्रमोशन केलं ना मी, त्याच्यामुळे हे लिपस्टिक नाही तर आपल्याला आवडत नाही, तुम्हाला माहिती आहे. तर चला पाहुण्यांना आधी सगळ्यात अगोदर आपण घेऊन येऊया. आज माझा बर्थडे होता, त्यानिमित्त तसा तर दर गुरुवारी स्वामींना हार असतोच, परंतु आज मस्त स्वामींची पूजा वगैरे सकाळी खूप छान वाटलं. स्वामींची पूजा करून सर्व छानच वाटते म्हणा. तर चला पाहुणे आणूया. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर सर्वांना अपेक्षा होती आणि मला पण अपेक्षा होती की गणेशजी तर मला काहीतरी खास आणि असं छानसं गिफ्ट देणार आहे. आणि मला अपेक्षाही नव्हती एवढं छान गिफ्ट दिलं आणि ते पण गोल्डचं. प्रत्येक बायकोला काय हवं असते, नवऱ्याकडून मस्तपैकी छानसे पैसे, सोनं, छानसं गिफ्ट. आणि मला असं वाटलं माझा नवरा ते नाही देणार, पण त्याने ते दिलेलं आहे, जे की तुम्हाला व्हिडिओच्या एंडमध्ये दिसणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आणि हो, सर्वांनी मला खूप म्हणजे खूप शुभेच्छा दिलेल्या आहे कमेंट बॉक्समध्ये, इन्स्टाला DMला, त्याच्यानंतर फेसबुकला. कसं आहे, एवढ्या लोकांना रिप्लाय देणे शक्य नाही, हे पण तुम्हाला पण माहिती आहे, परंतु प्रत्येकाच्या शुभेच्छा मला पोहोचलेल्या आहेत, त्यामुळे thank you so much. तर मनीषाने मला खरंच सांगितलं नव्हतं ती येणार आहे म्हणून, आणि अचानक ती आली आणि तिला आणायला मी गेलेली आहे. आणि त्याच्यानंतर एक रील्स बनवली आम्ही की मैत्रिणीने अचानकपणे गिफ्ट दिलं तर कसं वाटते. आणि तुम्हाला सांगते, अक्षरशः भरपूर मी सकाळपासून अपसेट होती, भरपूर रडणं पण आलं होतं, कारण मागच्या वर्षी माझ्या स्वराने माझ्यासाठी बिस्किटचा केक केला होता, त्याच्यामुळे मला राहू राहू तेच आठवण येत होती. आणि परंतु भरपूर मैत्रिणीचा वगैरे कॉल झाला आणि त्यांनी मला समजून सांगितलं की तू तुझ्या ठिकाणी योग्यच आहे, तुला बड्डे करायचं नाही आहे ते योग्य आहे, परंतु तुझ्या नवऱ्याच्या पण तुझ्याकडून काही अपेक्षा असतील किंवा त्यांना पण असं वाटत असेल की आज माझ्या बायकोचा वाढदिवस आहे, माझ्या बायकोने माझ्यासाठी एवढं केलं किंवा माझ्या बायकोने माझ्या किती छान वाढदिवस केला, तर मी सुद्धा माझ्या बायकोचा वाढदिवस करावा, अशी त्यांची पण अपेक्षा असेल काही ना काही.
आणि त्याच्यामध्ये मी स्वराजचा पण बड्डे केला नव्हता, त्याचा शाळेत बड्डे केला होता, म्हणजे केला नाही असं नाही, त्याचा बड्डे केला होता, फक्त शाळेत केला होता, घरी आम्ही केक कट वगैरे केला नव्हता. कारण मी ठरवलेलं आहे स्वरा जेव्हा येणार आहे तेव्हा रक्षाबंधनला मस्तपैकी स्वराजचा पण केक कट करायचा आणि स्वराचा पण केक कट करायचा, कारण येणाऱ्या 2 ऑगस्टला आता स्वराचा पण बड्डे आहे. परंतु खूप वाईट वाटते की आपलं जे काळजाचा तुकडा आहे किंवा स्वरा आहे ती माझ्या वाढदिवसाला नव्हती, त्याच्यामुळे मला थोडासाही इंटरेस्ट नव्हता. आणि मनीषा आलेली आहे फायनली, आणि मनीषासुद्धा केक घेणार होती, परंतु मी तिला ओरडली, म्हटलं नको राहू दे, हे पण केक आणत आहे, त्याच्यामुळे दोन दोन केक घ्यायची गरज नाही आहे, कारण मी काही लहान आहे. आणि मुळात मी म्हणजे मनातून मला केक कट करायचाच नव्हता, मी तुम्हाला आत्ता पण सांगते, खरंच माझं मूड पण नव्हतं, म्हणून मी काही ड्रेस पण चेंज करणार नव्हती. परंतु मग मनीषा बोलली नाही ताई, निदान टॉप तरी वरचं चेंज करा, बाकी तुम्हाला पॅन्ट वगैरे ड्रेस चेंज करायचा नाही आहे किंवा साडी वेअर करायची नाही आहे तर नका करू, परंतु प्लीज टॉप वगैरे चेंज करा. तर म्हटलं चला, तिची खूप इच्छा आहे आणि एवढ्या दूरून बिचारी पाणी पावसाळ्याची आलेली होती, एकतर कितीक दिवसानंतर आलेली होती आणि ते पण माझ्या वाढदिवसाला मला खुश करण्यासाठी आली होती. It's okay. काय झालं, स्वरा नाही आहे तर स्वराच्या जागी तिची कमतरता पूर्ण करण्यासाठी माझी दुसरी मुलगी म्हणजे मनीषा तर आलेली आहे ना, ते बघून खूप छान वाटलं आणि थोडंसं का होईना चेहऱ्यावर माझ्या स्माईल आली. तर इथे आम्ही सगळ्यात अगोदर अक्षवंत वगैरे केलेला आहे. तर कसं आता काय म्हणतो आपण त्याला, शूट करायला तर कोणीच नव्हतं, हे तुम्हाला पण माहिती आहे. स्वरा पण नाही आहे आणि जे स्टँड होतं ना ते स्वराजने पूर्णपणे तोडून टाकलेलं आहे. त्याच्यामुळे मग तिचा आणि माझा फोटो गणेशजी घेत होते आणि माझा आणि गणेशजीचा फोटो वगैरे मनीषा घेत होती. आणि एक छोटा जो स्टँड आहे ना तो मी कूलरवर लावून ठेवलेला आहे आणि तिथं हा मोबाईल लावून ठेवलेला आहे आणि तिथं आता शूट चालू आहे, तुम्ही बघू शकता. तर आपल्याकडे कसं कॅमेरामॅनची कमतरता आहे, त्याच्यामुळे कसं थोडं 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 काम चालू आहे. मला भंडारा बघा किती लावला या दोघींनी पण, मनीषाने पण. आणि शांततेचं वातावरण तुम्हाला दिसतच असणार आहे.
गाणे कोण लावलं स्पीकरवर?
थांबरे थांबरे. केव्हा?
हा थांबा थांबा.
जा जा तिथं पटकन. गाणे कोणी लावलं?
तर इथं मी केक कट करणारच होती, तर तेवढ्यात माझ्या आईचा मला आवाज आला आणि आई बोलली की खाली ये अक्षवंत वगैरे करायला. तर नंतर मग मी खाली गेली आणि आईचं म्हणजे सर्व जे काही आहे ते दुकानातच असते. आणि तुम्ही भरपूर जण विचारता की आई का दिसत नाही, आई का दिसत नाही, तर आई जास्तीत जास्त दुकानात असते आणि आईला जावाईच्या आणि पोरीच्या मध्ये मध्ये करणं किंवा पोरीच्या संसारात चुळबुळ लोळबुळ करणं अजिबात आवडत नाही. त्याच्यामुळे माझ्या आईला मला बोलायचं असलं तेव्हा मी खाली येते, आईसोबत बोलते, किंवा मग जेव्हा गणेशजी वगैरे नसतात ना तेव्हा आई वर येते आणि आम्ही गप्पा गोष्टी मारतो. बाकी आई आता शेतात वगैरे जात असते, त्याच्यामुळे पण आई कमी दिसत असते. नाही तर मग लगेच लोकांचं चालू असतो होते, आई कुठं आहे, आई कुठे आहे. तर आई दिवसभर दुकानात असते आणि नाही दुपारपर्यंत आई शेतात जाते 2 वाजेपर्यंत आणि 2 नंतर ती शॉप वगैरे बघते.
आणि संध्याकाळचं कसं आई थकते, त्याच्यामुळे ती दुकान बंद करून झोपते. आणि जेव्हा मला काही बोलायचं असलं माझ्या आईसोबत, तर तेव्हा ना मी खाली जाते आणि आईसोबत बोलते. आणि आई पण जेव्हा कपडे वगैरे वाळू घालायला वर येते तेव्हा माझ्यासोबत बोलते. म्हणजे आईला जावयासमोर समोर समोर करणे किंवा मुलीच्या संसारात लुळबुळ चुळबुळ करणे हे माझ्या आईला आवडत नाही. त्याच्यामुळे माझी आई आता ब्लॉगमध्ये कमी दिसत असते. आणि माझी छोटी वहिनी पण आता शेतात जाते, त्याच्यामुळे ती पण ब्लॉगमध्ये कमी दिसते. आणि माझी मोठी वहिनी वेगळी राहते, हे तर मी तुम्हाला ऑलरेडी आधीच सांगितलेलं आहे. सर्वांचे फोन कॉल आलेले होते. तर आता इथं आईनं अक्षवंत वगैरे केलेलं होतं आणि आईला मी म्हटलं होतं की तू ये, पण इथं ना पाऊस वगैरे चालू झाले. नंतर मग आई बोलली की तूच कट वगैरे केक वगैरे करून घे. आणि इथं माहिती आहे का सगळ्यांचे फोटो वगैरे काढताना मला स्वराजची खूप म्हणजे खूप म्हणजे खूप आठवण येत होती की सर्व काही आहे, स्वराज आहे, गणेशजी आहे, सर्व काही आहे, पण ह्या फोटो स्वरा नाही आहे आणि तिला खरंच खूप म्हणजे खूप मी मिस करत होते. तर फायनली थोडंसं मूड फ्रेश केला, थोडासा म्हणजे तिथल्या तिथंच डान्स केला, तुम्ही बघू शकता. आणि डान्स कसा आहे, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा. आणि आता आपण गिफ्ट बघूया गणेशजीचं काय आहे. तर इथं आम्ही सगळ्यात अगोदर केक कट वगैरे केला, थोडासा केक वगैरे खाल्लेला आहे. आणि प्रत्येक बायकोला अपेक्षा असते की आपल्या नवऱ्याने आपल्याला काहीतरी गिफ्ट द्यावं आणि माझीही अपेक्षा हीच होती की माझ्या नवऱ्याने काहीतरी गिफ्ट द्यावं. आणि सगळ्यात मोठं गिफ्ट माझ्या नवऱ्यानं सोन्याहूनही मोठं, आणि म्हणजे काय म्हणतो ना, सोन्याहूनही मोठं जे म्हणजे ते गिफ्ट मला दिलेलं आहे की माझ्या प्रत्येक चुका त्यांनी माफ केलेल्या आहेत. मला ते आता आधीपेक्षा जास्त समजून घेतात, माझ्या प्रत्येक सुखादुःखात ते साथ देतात. मी कोणतीही गोष्ट त्यांना सांगितली तरी ते मला क्रॉस करत नाही, माझं म्हणणं ते ऐकतात. आणि जर माझं एखादं वागणं मला त्यांना पटलं नाही तर ते मला समजावून सांगतात ना की ते कोणासमोर मला उतरून बोलतात किंवा समजा जरी ते व्हिडिओमध्ये बोलत नसतील, काही करत नसतील ना, तरी आमचं जे ऑफ कॅमेरा आहे ना ते एकमेकांना समजून घेण्याचं म्हणा किंवा हे काय ना, ते आधीपेक्षा खूप म्हणजे खूप चेंज झालेलं आहे. म्हणजे बॉन्डिंग खूप छान झालेली आहे आता आमची आधीपेक्षा. कारण जो मधला काळ गेलेला आहे ना त्याच्यामुळे आमच्यातलं जे प्रेम होतं ते खूप वाढलेलं आहे. आणि इथं केक वगैरे एकमेकांना लावणं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. गणेश डबल
डबल त्याच्यासाठी क्लीन चेहरा राहू द्या पण म्हणजे हा म्हणजे पहिले घेऊ नका मग याचा.
लावा तुम्ही.
एवढा चांगला चेहरा. नाकातूनही पडून राहिला.
अहो, त्याने नाही घालायची, त्याने नाही. त्याने नाही ना घालायची. हा बेटा, थांब थांब थांब, आणा लवकर कपडा आणा त्याले.
काही नाही, काही नाही, काही नाही. हसा लागते.
नाही ना, त्याला नाही सहन होत ना.
बरं, काही नाही, काही नाही.
त्याने तो त्याच्या स्किनची लय काळजी घेते म्हटलं, माहिती आहे का?
सेन्सिटिव्ह आहे.
मग तर माझ्या नवऱ्याचं मला हेच मोठं सोन्याहून जास्त मोठं गिफ्ट आहे की तो व्यक्ती माझी प्रत्येक गोष्ट ऐकतो, मला इज्जत देतो, मला मान सन्मान देतो आणि प्रत्येक ह्याच्यात सपोर्ट करतो. तुम्हाला कसं वाटलं गिफ्ट नक्कीच की तर चला, आता बसलेला आम्ही जेवण करायला.
याच्यात पाहिजे.
आलू आणि वांग्यांची भाजी आहे, मिरच्या तळलेल्या आहेत, तिकडे खिचडी आहे, कारण या मॅडमला खिचडी आवडते आहे ना?
येस.
तर बघू शकता, या तुम्ही पण जेवण करायला. स्वराज बेबी खातो खिचडी. खिचडी ए स्वराज बेबी, मांडी घाल बेटा, मांडी घालायची जेवण.
जेवण.
तर तुम्हाला हा व्हिडिओ, ब्लॉग आणि गिफ्ट नवऱ्याचं कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.